नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण PM किसान योजनेच्या हप्त्याच्या बरोबरच नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार त्या संदर्भात काय माहिती आली ती पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला माहीत असेल की नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा PM किसान योजनेच्या हप्त्यासोबतच लास्ट मंथला किंवा लास्टचा जो हप्ता आला होता त्यासोबत आला होता. आपल्याला आठवत असेल की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्राच्या वाशिममधून या हप्त्याचं वितरण केलं होतं. त्यावेळी 2000चा हप्ता हा PM किसानचा, त्याचबरोबर 2000 नमो शेतकरी योजनेचा हप्ता, असे 4000 रुपये आपल्या खात्यामध्ये जमा झाले होते. परंतु आता ह्यावेळी जी कंडिशन आहे ती जरा वेगळी असणार आहे. आपल्याला आता माहीत असेल की सर्व मीडियातून कळालं असेल की 24 तारखेला 24 फेब्रुवारी 2025ला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहारच्या भागलपूर येथून आता PM किसान योजनेचे 2000 रुपये DBTच्या माध्यमातून देशातील 9 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करणार आहेत. परंतु याच हप्त्याबरोबर नमो शेतकरी योजनेचा हप्ता भेटणार आहे किंवा नाही याची सुद्धा प्रश्न किंवा याची शंका आता शेतकऱ्यांच्या मनात येत आहे. तर पूर्वी मी ऑलरेडी सांगितलं जसं की नमो आणि PM किसानचा हप्ता एकत्र येत होता, परंतु आता ह्या हप्ता एकत्र येणार नाही अशी माहिती आपल्याला मिळत आहे. आता ही नक्की माहिती कशी आलेली आहे पाहूया. आता ह्या दोन्ही योजनेचा मिळून म्हणजे नमो शेतकरी योजना असो किंवा PM किसान योजना असो, याचे लाभार्थी महाराष्ट्रात एकूण 91 ते 92 लाख शेतकरी PM किसानसोबत नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी आहेत. साधारण PM किसान योजनेच्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा केला जातो. मात्र यावेळी असे होणार नसल्याची शक्यता वर्तवली जात आहे. यापूर्वी PM किसानचा 18वा हप्ता नमो किसान या योजनेचा हप्ता एकत्र आला होता, आपल्याला माहीतच आहे. मग आता प्रश्न पडतो की नक्की नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी येणार आहे? तर 24 फेब्रुवारीला आपल्याला जसं मी सांगितलं की PM किसानचा हप्ता भागलपूरमधून, बिहारच्या भागलपूरमधून PM Modi आपल्याला देणारच आहेत. तो आल्यानंतर नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची प्रक्रिया चालू होणार आहे. म्हणजे काय आहे की नक्की PM किसानचा हप्ता वितरित केल्यानंतर महाराष्ट्रातील लाभार्थी शेतकऱ्यांची यादी ही केंद्र सरकारकडून महाराष्ट्र राज्याच्या कृषी विभागाला पाठवली जाईल आणि त्यानंतर कृषी विभाग या यादीच्या अनुषंगाने किंवा या यादीचा अभ्यास करून यादीमध्ये अजून कोणते शेतकरी ॲड होतात का, नक्की शेतकरी किती आहे, त्यासाठी लागणारा पैसा किती आहे, त्या सर्वांचं अहवाल निर्माण करून किंवा त्यासाठी लागणारे मॅनेजमेंट करून साधारण 8 ते 10 दिवसाचा कालावधी त्यासाठी लागणार. त्यानंतर 1 ते 4 मार्चच्या दरम्यान हा जो शेतकरी सन्मान निधी नमो शेतकरी सन्मान योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे, अशी माहिती आपल्याला कृषी विभागाकडून मिळाली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी अशी आहे की आपल्याला PM किसान योजनेचा हप्ता फिक्स झाला की तो 24 फेब्रुवारीला मिळणार. त्याचबरोबर आता नमो शेतकरी योजनेचा हप्तासुद्धा मार्च महिन्यात 1 ते 4 तारखेला इथले 5 तारखेपर्यंत आपल्याला भेटून जाणार आहे. म्हणजे एका आठवड्यात किंवा 10 दिवसाच्या दरम्यान आपल्याला 2 आणि 2 4000 रुपये आपल्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत.
ही सर्वात महत्त्वाची आत्ताची बातमी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता लवकरात लवकर आपली PM किसान असो, नमो शेतकरी योजना असो, याची जर KYC pending वगैरे काही असेल तर लवकरात लवकर ते चेक करून घ्या. CSC केंद्राला व्हिजिट करा, लवकरात लवकर डॉक्युमेंट जमा करा, ऑनलाईन KYC करा आणि ह्या दोन्ही योजनेचा लाभ आपल्याला लवकरात लवकर कसा मिळेल हे पाहून घ्यायचं आहे. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार आणि आपल्याला हप्ता मिळाला जरूर आम्हाला कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.